मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपापल्या मतदारसंघामध्ये मतदारांना मतदान करता येणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी ही तेवीस नोव्हेंबर रोजी होणार असल्याचेही केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, अठरा नोव्हेंबर रोजी सर्वच उमेदवारांनी आपल्या प्रचाराची सांगता केलेली असून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेप्रमाणे काल प्रचाराची सांगता झालेली आहे. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मतदानाची टक्केवारी वाढली तर या निवडणुकीमध्ये कोणाला फायदा होणार हे आपणास मित्रांनो तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी झाल्यानंतरच समजू शकेल. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सर्वच मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत असून काही ठिकाणी दुरंगी तर काही ठिकाणी तिरंगी लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. परंतु मित्रांनो, एकूण मतदानाची जर टक्केवारी वाढली तर त्या त्या मतदानाचा फायदा कोणाला होणार हे तेवीस नोव्हेंबर रोजी निवडणुकीच्या मतमोजणीनंतर.